सर नमस्कार, तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा ना.
नमस्कार सर. दादासाहेब पुंडलिक वेताळ, वेरूळ इथला रहिवासी आहे, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
ओके, हा जो आपला टरबूजाचा प्लॉट आहे तर क्षेत्र किती सर पूर्ण?
हो, हे तीस गुंठे क्षेत्र आहे.
तीस गुंठे. आणि याचं जे खत व्यवस्थापन तुम्ही कसं प्रकारे केलेलं आहे?
आपण सुरुवातीला तेरा ते चौदा बॅग कृषी अमृत घेतलं होतं.
हम्म.
त्याच्यासोबत आर एन पी एचचा तीन तीन किलोचा बेस घेतला होता.
हम्म.
सॉईल आपण हे घेतलं होतं, आपण मायको चार्जर घेतलं होतं त्यासोबतमध्ये आणि एस एस एमचे दोन दोन एक याप्रमाणे आपण त्याचा डोस भरला.
हम्म. या पद्धतीने वापर केलेला आहे.
बेसल लागवड केली.
हा प्लॉट किती दिवस झाला आहे?
आता सध्या त्याला चाळीस दिवस पूर्ण होऊन होत आहे, समजा पूर्ण होत.
म्हणजे चाळीस दिवस हा पूर्णपणे प्लॉट झालेला आहे. आता जेव्हा तुम्ही बेसल डोस भरला त्याच्यानंतर जे काही ॲप्लिकेशन असेल ड्रिपद्वारे किंवा फवारणी, त्याचं तुम्ही नियोजन कसं केलेलं होतं?
आपण ड्रीपद्वारे लागवड केल्या केल्या आपण रोपं आणली होती.
हम्म.
लागवड केल्या केल्या आपण त्याला सॉईल चार्जर आणि त्यासोबत एनर्जी बूस्टर याचे आपण ड्रिंचिंग केली, हाताने ड्रिंचिंग, आणि त्याच्यानंतर त्याला शिलाजीत ट्रीटमेंट बनवलेली होती.
हम्म. हम्म. ड्रेंचिंग केली होती. हो. हम्म. शिलाजीत जी ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये कोणती वापरली आपण? Base treatment R N P H base की L S Q?
R N P H base treatment L S L S Q आपण फवारणी केली.
पहिल्यांदा अगोदर वापरली आणि एल एस क्यू कधी केली त्याच्यानंतर? फवारणीतून एल एस क्यू केली. ओके. शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर बदल काय वाटला तुम्हाला?
सर आता जेव्हा आपण लागवड केली त्यावेळेस काय झालं होतं, प्रॉब्लेम झाला होता का रोपं थोडीशी जास्त वयाचे आले होते.
हम्म. हम्म. ओके. हां,
तर जास्त वयाचे आल्यानंतर काय होतं की ते म्हणजे सुरुवातीलाच फुलं लागतात त्याला.
बरं. हम्म.
आणि म्हणजे बरं, आता माझं तर पहिलं वर्ष आहे, म्हणजे मला माहिती काही नाही, टरबूज पिकामध्ये माहितीच नाही काही.
हम्म. टरबूज पिकामध्ये तुमचं पहिलं वर्ष आहे. हां,
तर आता ते सुरुवातीला माहीत नव्हतं, पण बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे का ते वेल फक्त पांगतो, लवकर तो सेटिंग होत नाही.
वाढतो फक्त तो, सेटिंग नाही पकडत. हम्म.
ह्या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी होत प्रॉब्लेमॅटिक प्रॉब्लेमॅटिक आहेत.
ज्या समस्या अगोदर होत्या हे तुम्हाला माहीत होतं, पण या येणारच आहे.
हा म्हणजे नाही, ज्यावेळेस लावलं त्यावेळेस ते रोप उतरले तरी पण माहीत नव्हतं का हे रोप चांगलं आहे का वाईट.
हां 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 बरोबर.
सुरुवातीला वाटलं हे रोप चांगलं आहे, पण ते लागवड केलं केलं दहा दिवसामध्ये त्याला फुलं दिसायला लागली.
हम्म.
मग त्याच्यानंतर विचारपूस केली तर मग म्हणे असं चांगलं नाही राहत, असं तसं.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हटलं आता बघू आता काय करायचं.
आणि पंधरा वीस दिवसानंतर जेव्हा डोस पूर्णपणे लागू झाला, हां,
मग आपण शिलाजी ट्रीटमेंट दिली होती. हां, डोस पण लागू झाला आणि त्याच वेळेस आपण शिलाजी ट्रीटमेंट दिली.
ट्रीटमेंट केली. ओके.
त्याच्यानंतर त्यांनी ग्रोथ पकडली आणि व्यवस्थितपणे त्याचं वाटचाल दिसायला लागली.
हम्म. तर आपण जर आता सेटिंग बघायला गेलं पूर्ण शेंड्यापासून कांडोकांडी पूर्णपणे सेटिंग झालेली.
हो बरोबर.
आणि याच्यामध्ये आता ह्या भागामध्ये हे बघा,
नाही, याचं काय झालंय, आपण जे म्हणतो ना आपण वेल लांबतात, याच्या सुरुवातीचे वेल लांबलेले, पण इथं खाली जी खाली जी सेटिंग आहे पूर्ण पूर्णपणे झाली.
हम्म. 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 तुम हम्म.
आता इथं सरांच्या खाली हा ती म्हणजे खाली चालायला जागा नाही, तर म्हणजे अशी भीती वाटते की त्याच्यावर पाय पडल, ते फुटतील.
बंचेस वाईज. हम्म. हां, पूर्णपणे पाय पडल, म्हणजे पूर्णपणे पॅक झालेलं आहे हा भाग.
<laughs> हा
आपण मागं पण बघू शकतो, तर म्हणजे पूर्णपणे पॅक झालेलं आहे.
हो. आणि विशेष म्हणजे सर आता वातावरण ना चढ उतार आहे, खूप चढ उतार आहे, मध्येच एकदम खूप थंडी आहे, मध्ये गरमी आहे, ढगाळ वातावरण आहे, थोडासा पाऊस पण आला होता.
हां, ओके. मध्ये ढगाळ वातावरण जास्त होतं, थंडी, ढगाळ वातावरण आहे. हां. हम्म.
या गोष्टीमध्ये काय होतं, थ्रिप्स वगैरे जे मावा तुडतुडे हे खूप खूप वाढतात, याच्यावर पण ते दिसायला लागले, पण त्याचा इफेक्ट पिकावर काहीच नाही, पिकावर इफेक्ट काहीच नाही.
इतर ज्या काही समस्या आहेत. हां, अटॅक काही झाला नाही.
आपलं बोलायला गेलं ना आता आता कसं म्हणतात का आपण मधमाशांचं पोलिंग हे मधमाशा करतात.
बरं, पॉलिनेशन. हां.
हां, तर आपण त्यावेळेस आपण स्प्रे वगैरे हे टाळतो.
हम्म.
मी याला स्प्रेच नाही घेतला सर, कोणताच नाही.
म्हणजे याला
त्या पॉलिनेशनच्या वेळेस स्प्रेच नाही, कोणताच नाही.
एकच स्प्रे नाही, एल एस क्यू आपण.
आणि वातावरण खूप खूप परेशान, म्हणजे बेकार वातावरण.
हां. हम्म. रोगाचा हां, मग तुम्ही आपण जे हां.
हां, आपण रोगाचा स्प्रे नाही घेतला त्यावेळेस, पोषणाचा म्हणजे स्प्रे टाळलाच, कोणताच नाही घेतला.
हम्म. घेतलाच नाही कुठला.
हां, सुरुवातीला दोन तीन दिवस असं म्हणजे आपण जे म्हणतो ना पंचवीस दिवसामध्ये मधमाशी दिसायला पाहिजे, सुरुवातीला मला दिसली नाही.
हम्म. बरोबर. हां. हम्म.
पण मी बघायचो कधी, मी मला वेळ वेळ कमी असतो, कांदे लागवड वगैरे चालू होती, त्याच्यामुळे दिवस दिवस जात.
हम्म. तुम्ही शेतीच्या कामामध्ये बिझी होती, त्याच्यामुळे इकडे दुर्लक्ष गेलं थोडंसं.
हां, तर मी कधी बघायचं, एक तर एक सकाळी नाही संध्याकाळी.
हम्म. संध्याकाळी.
ते म्हणजे माहिती तर काहीच नाही टर टर टरबूज पिकाची. आता संध्याकाळी काय होतं सर, हे जे फुलं आहे हे असे तोंड बंद करून घेतात आणि सकाळी पण बंद असतात, ते उन्हाचेच उघडलेले असते, हे माहितीच नाही.
हम्म. बरोबर, पूर्णपणे पॅक होऊन जाता. हम्म. बरोबर.
जेव्हा उन्हाच्या वेळेस आलो खूप खूप मधमाशा, म्हणलं आता <laughs> हा उन्हाच्या वेळेस जेव्हा आलो, ऊन जेव्हा पडलेलं खूप, त्यावेळेस ते दिसायला लागलं खूप मधमाशी, आणि तेव्हा फुलं दिसायला लागली अशी उमलले.
हम्म. म्हणजे एक दिवस तुम्ही थोडाफार वेळ काढून आले आहे की नाही प्लॉटमध्ये बघायला. हां. हम्म. तुम्ही आता हा म्हणता की प्लॉट हा पूर्ण किती दिवसात झालेला आहे?
हा चाळीस दिवस कंप्लीट झाले.
चाळीस दिवसांनी झालेला आहे. तर इतर जे काही या भागातले तुमचे काही प्लॉट वगैरे असतील ते तुमच्या निदर्शनास आलेले का या हम्म.
नाही बघण्यात तर नाही एवढं, पण आता इथून आता इथं रोडवरच आहे आपलं, बऱ्याच जण हा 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 बऱ्याच जणांचं म्हणणं काय का प्लॉट अशी नाही किंवा जमत नाही.
हम्म. शेतकरी पण बघायला येत असतील ना? हां. हम्म.
आता पंचवीस पंचवीस तीस तीस दिवसात जरी झाली तर ते ही जी मल्चिंग आहे मल्चिंगच्या साईडला सुद्धा जात नाही, म्हणजे ग्रोथ पण नाही, सेटिंग तर खूप दूर राहिली विषय,
इथपर्यंतच. हां, बरोबर. म्हणजे जवळपास हा आपला प्लॉट पंधरा वीस दिवस पुढे आहे, खूप पुढे.
खूप पुढे. थंडीच्या या म्हणजे आप सीझन काय असतं सर, डिसेंबरला सीझन असतं, डिसेंबर पंधरा नंतर लागवड चालू होत असते.
म्हणजे आता थंडी. हां, बरोबर. हम्म. बरोबर.
आपण नोव्हेंबरला गेलेलो आहे थंडीच्या पिरियडमध्ये खूप.
तुमची लागवड पंचवीस नोव्हेंबरला त्या पिरियडमध्ये झाली.
हां, म्हणजे तो तो पिरियडच नसतो ला लागवडीचा. पण म्हणलं आपण थोडंसं वेगळं करून बघू, भाव भेटला तर, भाव तर मार्केटचा विषय.
अच्छा. पण एस सी टी वैदिकच्या पोषणाने तुमच्या कुठल्याही समस्या तुम्हाला जाणवल्या नाही.
हा <laughs> हा बरोबर बरोबर बरोबर.
ओके.
आता शेलार सर, तुम्ही या भागात पूर्णपणे कामकाज बघत असता.
हो.
ओके, आता भरपूर सारे प्लॉट जे आहेत तुमच्या काही निदर्शनास आलेले असतील. ओके, त्यांचा काय अनुभव आहे इतर रासायनिक वरचे प्लॉट?
हा, त्यांचा अनुभव असा आहे का बरेचसे प्लॉट आहे की ज्यांची जे सेटिंग आहे ते सेटिंग झालेलंच नाही, वाढलेले आहे, वा सेटिंग झालेलं समस्या म्हणजे खूप सगळ्यांना सेटिंगची समस्या आहे.
हम्म. पहिली गोष्ट म्हणजे सेटिंगची समस्या आहे. हां. हम्म.
दिसायला खूप चांगलं होतं,
ड्रॉप होत चालले.
हम्म.
दिसतं चांगलं, सगळ्या गोष्ट.
हम्म.
दुसरी गोष्ट, नायट्रोजन लेवल हाय झाल्यामुळे तर त्यांचे जे फळं आहे ते फळाला जे स्कोप येतो, जो आपले सोनेरी माशी, सोनेरी माशी नाही नाही
हम्म. जो स्ट्रोक म्हणतो आपण. हम्म. हम्म.
फळ फळ
सोनेरी माशी जी डंक मारते, डंक मारल्यानंतर दुस मध्ये असं वाकडं होतं फळ, तर ते समस्या आपल्यामध्ये नाही आणि इकडं भरपूर आहे.
अच्छा, हा. हम्म. तर त्या प्लॉटमध्ये जास्त आहे.
आणि त्यांना मधमाशा ज्यावेळेस चालू असतं आणि तेव्हाच ती माशी येते, बरोबर, जेव्हा सेटिंग राहते तर त्यावेळेस त्यांना तो स्प्रे मारावा लागतो.
हा, बरोबर. हम्म. मधमाशीसाठी त्यांना स्प्रे घ्यावा लागतो.
हां, मधमाशासाठी पण घ्यावा लागतो आणि ती सोनेरी माशी आहे
हा, आणि
फळमाशीसाठी
ना तिच्यासाठी बी घ्यावा लागतो.
संरक्षणासाठी पण त्यांना बाहेरून.
मग प्रॉब्लेम एक होतो, पॉलिनेशन होतच नाही.
हम्म. होतच नाही.
ही समस्या सगळ्यात जास्त
बरोबर.
अच्छा.
केमिकलवाल्यांची. हां, आणि आपल्याकडे कसं माहिती आहे का, ती जाणवतच नाही. आता सुरुवातीला लव राहते म्हणतात, आतापर्यंत इथं बघा तुम्ही लव किती, आता इथं इथे सेटिंग इथे सेटिंग होते, इथे लव बघा
हम्म.
सेटिंगचा नाद,
आंतरिक संरक्षण
इथं. हां,
सेटिंगचा नाद नाही
प्रणाली आपण जे म्हणतो
तर इथंच जे थ्रिप्स वगैरे जे, तर आता याच्यामध्ये काय असं म्हणजे याच्यावर तुमचं थ्रिप्स वगैरे जायचं म्हणजे इथपर्यंत
सर. सर सेटिंगचा नादच नाही. हे बघा,
तिने स्वतःची संरक्षण प्रणाली
तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही ना. हो,
हे बघा सर,
तयार केलेली.
हम्म. बरोबर.
हम्म.
त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं रोग नाही, काहीच नाही. माझा अनुभव सांगायचं म्हणजे आता एक तर माहीत नाही पिकाबद्दल कोणत्या, हां पिकाबद्दल माहितीच नाही.
हम्म. पहिली गोष्ट तुम्हाला टरबूज पिकामधली कुठली माहिती नव्हती. हा,
कसं आता अनुभव घ्यावा म्हणतात, आपण केलं पूर्णपणे.
बरोबर.
आपण याच्या अगोदर अद्रक केलेली आहे, त्याच्यावर अद्रक अद्रक पीक केलेलं आहे.
तुमचं हा अद्रकीचं आहे. हम्म.
त्याच्यानंतर आपण झाडांना पण वापरलेलं आहे आणि ऊसाला पण वापरलेलं आहे.
हम्म. मोसंबीला पण वापरता आणि ऊस आणि कांदे पण.
हां कांद्याला पण, आता कांद्याला पण आपण डोस भरलेले.
हम्म. हम्म.
तर त्या म्हणजे तो जो विश्वास होता त्याच विश्वासावर आपण बेसल डोस एकदम परफेक्ट भरला.
म्हणजे जो वैदिकचा आपला पूर्णपणे जो बेस्ट डोस आहे तो पूर्णपणे भरला.
हां मुळात हे साठ पासष्ट दिवसाचं पीक म्हणतात.
हा, बरोबर.
आपला जो बेसल डोस दिला तो खूप ताकदवर असतो त्या त्या हिशोबाने.
स्ट्रॉंग ताकदवर, हे तुम्हाला माहित होतं.
तर मग हां म्हटलं त्याच्यावर ते होऊन जाईल बरोबर, हा विश्वास होता.
हां, येऊन जाईल. ओके. आता ही जी की आपण इथं दोन तीन फळं लागलेली आहे पूर्णपणे
ही सगळ्यात अगोदर सेटिंग, हां सगळ्यात अगोदर
अगोदर सेटिंग. एकंदरीत जे जे फळ लागलेले एक ॲव्हरेज तुम्हाला काय वाटतं
ॲव्हरेज मी तर मला नाही सांगता येणार ॲव्हरेज किती असतं, पण सरासरी
शेलार सर तुम्ही आता? हां,
एका झाडाला किती फळ
एक किती किलो किती सेटिंग असेल एका फळाला?
फळ फळ सेटिंग का
सेटिंग
हम्म.
ते सांगू नाही शकत काय, म्हणजे ते वेलच वेलच बघितलं नाही किती असेल आणि कुठं पण फळं दिसतं ते, म्हणजे चालायला प्रॉब्लेम आहे.
भर पूर्ण शेंड्यापासून तर पूर्ण एका एक पूर्ण गुंत गुंत झालेला आहे.
आता जर एखादा स्प्रे घ्यायचा आहे संरक्षणात्मक किंवा पोषणाचा, म्हणजे चालाव की नाही त्याच्यावर असं
हम्म. हम्म.
आपण सुद्धा मध्ये जात नाही ना चालायला, एवढा प्रॉब्लेम तर आपल्याला सुद्धा असं वाटतं पाय
प्रॉब्लेम आहे.
हा, आणि
पडेल मध्ये नाही जावं, आपण सुद्धा मध्ये जावं.
आता बरा बरंच झाला नाही सर,
पानं.
हम्म.
हम्म.
याच्यामध्ये बरं झालं वाट वाटू शकतं नायट्रोजन लेवल हाय आहे म्हणून प्लॉट फक्त पांगलेला आहे, पण फळं नाही नाही फळं लागतील पायाला चालतानाच
हा, पण तो डेव्हलप झालेला आहे फळं पण. हा,
चालतं इथून तिथून बरोबर.
फळं लागतील इथून तिथून, एवढा एवढा आहे.
एकंदरीत आपण असा असा बघितला पुरा प्लॉट तर तुम्हाला म्हणतो कुठं आपल्याला कमी जास्त असं काही दिसतो का नाही?
कुठंच नाही भेट, जागाच नाही भेटणार.
एकसारखा प्लॉट आणि काळोखीवरती
हां,
पुरा पुरा काळोखीवर.
पूर्णपणे.
सुरुवातीला जे एक दोन झाडं बाद झाले तेवढे सोडले, तर त्याला पण ती जागा कव्हर झालेली.
हम्म. त्याच्यानंतर अच्छा इतर म- झाडांनी ती हां
<laughs> आणि विशेष सर, आणखीन एक विशेष सांगतो. आता म्हणजे एकरी किती पाच हजार सहा हजार अशी लागवड करायला पाहिजे, पण आम्ही गणित पकडलं होतं, म्हणजे एकरी आठ हजार लागवड करायची, दोन फळाची सेटिंग पकडायची, त्याच्यानुसार ॲव्हरेज पकडायची.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
आता आठ हजार म्हणजे झाडं वाढणार आहे, ताकद पण खूप लागणार, पण ते सेट होते सगळं.
बरोबर आहे, ताकद तेवढी द्यावं लागणार आहे. अच्छा अच्छा. हम्म.
हां, म्हणजे जमतंय.
जमतंय पूर्णपणे.
बरेच जण नाही म्हणते या गोष्टी करू नये.
म्हणजे जर तुम्ही एस सी टी म्हणजे जो काही बेस्ट डोस असेल किंवा पूर्णपणे जर पोषण केलं तर कुठलंही पीक असेल तो हमखास हा शेतकरी काढू शकतोय, ही गॅरंटी तुम्हाला पण आलेली आहे.
बरोबर. बरं.
बरोबर. तर तुम्ही या भागात पूर्णपणे काम कसं बघता, तुमचं नाव आणि आपल्या कृषी केंद्राचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अनिल शिवाजी शेलार. लासूर स्टेशनला तुळजाभवानी कृषी सेवा केंद्र ही माझी शॉपी आहे.
धन्यवाद सर.